नमस्कार आपण पाहता हिरकणी न्यूज हिरकणी न्यूज प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर मिरज शहरातील अतिक्रमण मोहिमेवर सामाजिक कार्यकर्ते आक्रमक गेल्या आठवड्यात सांगली आणि मिरजमध्ये महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांच्या नेतृत्वाखालील अतिक्रमण हटावची मोहीम राबवण्यात आली होती सांगलीमधील शंभर कोटी रस्ता हा सरसकट अतिक्रमण मुक्त करण्यात आला परंतु मिरजेमध्ये फुटपाथवरील काही विक्रेत्यांची अतिक्रमणे तोडून महापालिका प्रशासन मिरजेत अतिक्रमण मोहीम राबवली म्हणून आपली पाठ थोपटून घेत असल्याबद्दल मिरज शहरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी महापालिका प्रशासनाच्या दुटप्पी भूमिकेवर नाराजी व्यक्त केली यावेळी बोलताना जहीर मुजावर म्हणाले की मिरज शहरामध्ये महात्मा गांधी उद्यानाच्या समोर प्रवेशद्वारावर अतिक्रमणाची गाडी लावून महापालिका प्रशासनाने मिरजेतील विरंगुळ्यांची असलेले उद्यानच बंद केले आहेत आयुक्त जाणीवपूर्वक गोरगरीब जनतेला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे की काय असा सवाल त्यांनी या ठिकाणी उपस्थित केला त्याचबरोबर शिवसेनेचे महादेव कुलवानी यांनी देखील महापालिका प्रशासनाच्या भूमिकेवर संशय व्यक्त करून महापालिका प्रशासन फक्त धनतांडग्यांना पोसत आहे की काय असा सवाल केला मिरज शहरातील मोठमोठी अतिक्रमणे राजकीय आश्रय असणारी अतिक्रमणे महापालिकेला दिसत नाहीत का महापालिका फक्त गोरगरिबांची अतिक्रमणे काढणार का असे म्हणत प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर मनोज कांबळे यांनी नाराजी व्यक्त केली सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रशासन हे फक्त गोरगरिबांना नियम लावण्यास पुरतं आहे का तुम्ही आता बघायला लागला आहे मार्केटमध्ये गोरगरीब लोकांची इथं दुकानं तोडली गेली यांना बसायला मजाव केला आला आणि एकमेव बाल उद्यान आहे मार्केटमधलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुते उद्यानाची दुर्दशा तुम्हाला माहिती आहे आणि आत्ता हे महात्मा गांधी उद्यान आहे जिथं गोरगरीब संध्याकाळी मुलांना घेऊन येतात आता तुम्ही बघायला लागला ही गाडी जी आहे ती अतिक्रमणाच्या आडवे लावून इथं गेट बंद करण्यात आलेलं आहे मग महानगरपालिकेचे जे नियम आहेत ते फक्त गोरगरिबांसाठी आहेत काय आणि गोरगरिबांना पोसून मोठ्यांना पोसून गोरगरिबांना त्रास देणार मी महापालिका आयुक्तांना विनंती करतो सगळ्या मिरज आहे की फेरीवाला धोरण जे आहे तुम्हीच त्यांना लायसन्स दिला आहे तुम्हीच त्यांच्याकडनं पैसे भरून घेतला आहे आणि तुम्हीच त्यांना अंदाज करताय भाजी मंडईचा विषय बघितलं तर असं प्रत्येक ठिकाणी रस्त्यावर बसणारा विषय असं तर ही जे गोरगरीब आहेत त्यांच्यावर उचित उपाययोजना करा तुमच्याकडे जिथं मोकळी जागा आहे त्यांचं पुनर्वसन करा आणि कायमस्वरूपी त्यांना जागा द्या आणि हे जे गांधी उद्यान मागं तुम्ही बघायला लागला आहे जिथं अहिल्यावर ओलकरचं स्मारक आहे तिथं राजपूत साहेब महाराजांचं स्मारक आहे इथं तुम्ही गेट बंद करून गाडी लावला याचा अर्थ काय होता असा प्रश्न मी महानगरपालिकेला विचारतो हे गाडी ब काढून लवकरात लवकर गोरगरिबांची सोय व्हावी अशी मी मागणी महापालिका प्रशासनाकडे करतो म्हणजे गरिबांची सुद्धा उषाबाई एक मिनट ठीक आहे कथे तरी जवळजवळ ही गोरगरिबांची दुकानं उचलून पंधरा दिवस झाली तर तुम्ही बघू शकता कचरा अजून असाय इथं असंच पडला आहे आणि फक्त रात्री जर तुम्ही इथं बघितला तर पोटप्रांतींच्या गाड्या आहेत तसे लागा लागल्यात तर हे जे नियम तुमचे आहेत ते गोरगरिबांसाठी आहेत काय आणि जर तुम्हाला अतिक्रमण काढायचंच आहे तर धनांगड्याचं काढा आणि सांगली मिर्जेतले जेवढे अतिक्रमण आहेत त्यांना एक नियम लावा अशी मी मागणी करत आहे बोलाय म्हणत बोल आता जे अतिक्रमण काढल्यात गरीब गरीब लोकांचंच काढलेले आहेत तुम्हाला अतिक्रमण काढायचं असेल तर पूर्ण मिरजंचा काढा का यांची सुपारी आहे त्यांनी महानगरपालिकेने सुपारी घेतल्या काय गरीबांची हा काढून घेणार हे करून घेणार असं अम्य, असलं तर सांगा आम्ही आम्ही आता गं बसणार नाही त्यांना आमच्या पद्धतीनं शिवसेनेच्या स्टाईलमध्ये उत्तर देणार महानगरपालिकेला आली उद्या एक दो दोन चार दिवसात नाही जर विषय संपत असेल तर तुम्हाला अतिक्रमण ह्यांच्या ह्यांचे गरीबांची जर त्यांना जागा जर नाही दिली त्यांनी तर दोन दिवसात आम्ही पूर्ण महानगरपालिके आंदोलन करणार जे मिरज मार्केटमधलं जे अतिक्रमण केलेलं आहे ते अतिशय गरीब लोकांचे म्हणजे जे फुटपाथवर बसून जे, जे बांगड्या भरून भरतात बा, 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 लोकं परत फळं विक्रेते आहेत आणि फुलं विक्रेते आहेत परत अशा लोकांचं अतिक्रमण केलेलं आहे धनधान्यचं अतिक्रमण केलेलं नाही असं असं अच वाटतं आहे की आज जे अतिक्रमण <गण> विभाग आहे जे अधिकारी आहेत धनदांडी यांच्या यांचे सुपारी आहे काय असं नागरिकांना व आमच्यासारख्या लोकांना प्रश्न पडलेला आहे निर्जेत एवढ्या मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे तुम्ही गरीबावर का म्हणजे गरीबाच्या पोटावर का उठून बसलेलं आहे गरीब पोट भरून खात्याला बघवू नका मोठ्या प्रमाणात दोन नंबर धंदे चालू आहेत कशिनो चालू आहेत बाकीचं तुमचं गांजा विक्री वगैरे हे सगळंच हे सगळं चालू आहे वेसनाही मोठ्या प्रमाणात मिळतं चालू आहे त्याच्याकडे प्रशासनाला लक्ष द्यावं व अतिक्रमण करायचा सरसकडं अतिक्रमण करावं त्याला आपण आमची काही अडचण नाही आहे पण गोरगरीब जे आहेत त्यांच्यावर तुम्ही असं तुटून पडू नका आणि संध्याकाळच्या वेळेस जे प्र जे बा बाहेरचे लोक आहेत जे बाहेरून आल्यात यू पी बिहार विहार इकडे जे आईस्क्रीम काढे लागलेले आहेत त्यांचे काय हप्ते आहेत का तुम्हाला अतिक्रमण विभागाला किंवा तुमचे कोण अतिक्रमण विभागवाला असा कोण नेमलेला आहे का की रोजचे रोज पैसे घेणार असे काय असेल तर आम्हाला असं काय दिसून आलं तर दा, आम्ही जागेवर राहणार नाही आम्ही इशारा देतो हिरकणी न्यूज करिता संपादक नजीर शेख मिरज आपल्या हिरकणी न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट